त्यापेक्षा तो अप्रोच सुरू करा पहिला. अप्रोचला कुठला तरी पैसे हजार सांगताय, हजारो कोटी आले, शंभर कोटी आले, तर आम्ही एका नारा पडला की तुझ्या उद्घाटन करायला पण येत आहे. तर सांगा आता काढायला पैसे.
सांगा हो, उद्घाटनचे पण पैसे मिळतील.
नाही नाही, बांधकाम मंत्रीच आहेत ना इथले पालकमंत्री.
आणि कार्यकर्त्यांना मिळतील ना उद्घाटनाची लाख
मग काय करतात ते तरी सांगा ना.
पण काय लाग काय लागतं त्यांनी तर लागत नाही पण ते तुम्ही हे काम बंद ठेवा, अप्रोच रोड सुरू करून बरोबर ना सरपंच?
वरचं अप्रोच वरचं चालू करा.
हा या तसा होता ना, आज त्याला उद्या त्याला पण वाहन तो. हा हो, नाही, एक केलं की परत वाहन जातं, कोण जबाबदार? आता ह्याच्यात ह्या केल्यानंतर ह्याच्यात लोक जातले कसे?
नाही, खाली खालून बंदच करू का?
गेले अनेक वर्ष आंबेरी पुलामधनं पावसामुळे वाहतूक बंद होत होती आणि त्यामुळे गेल्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये हे ब्रिज मंजूर झालं आणि जवळजवळ साडेपाच कोटी खर्च करून हे ब्रिज काम गेल्या दोन वर्षापूर्वी पूर्ण झालंय. परंतु महायुती सरकार आल्यानंतर मात्र या कामासाठी अप्रोच रोड मिळत नाही आणि त्यासाठी पन्नास साठ लाखासाठी हा ब्रिज अपुरा झाला आणि लोकांच्या जीविताशी खेळ शासन करत आहे आणि हे अधिकारी सुद्धा त्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. सातत्याने वर्षभर सातत्याने इथले ग्रामस्थ सगळे तक्रार करत आहेत, सत्ताधाऱ्यांना भेटत आहेत आणि सत्ताधारी आश्वासनं देण्यास मात्र व्यस्त आहेत. असं असताना हा ब्रिज आता दोन दिवसात त्यांनी करण्याचं मान्य केलेलं आहे. अप्रोच रोड दोन दिवसात नाही केलं तर शिवसेनेतर्फे महा या अधिकाऱ्यांना पण जाब विचारणार आणि सत्ताधाऱ्यांना पण जाब विचारण्याची जबाबदारी त्या माणगाववासियांची आहे आणि दोन दिवसात रस्त्याचे आश्वासन त्या अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे, नाहीतर सावंतवाडीमध्ये पीडब्ल्यूडीच्या खात्यावर मोर्चा शिवसेनेतर्फे नेणार आहोत.